वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
आज म्हटलं म्हणजे आनंद उत्सव बनवलेला आहे, फटाके फोडलेले आहे. आम्हाला खुशी आहे त्या बाबतीमध्ये किंवा आपलं गाव तीर्थक्षेत्राच्या याच्यामध्ये गेलेलं आहे.
वसंत पंचमीच्या ह्या दिवशी आपल्या कंडारी गावाला ब दर्जा असं कपिलेश्वर महादेव तीर्थक्षेत्र म्हणून असं घोषित झालेलं आहे.
ट्रस्ट असेल, सर्व गावकरी असेल, आम्ही सर्व आमदार साहेबांकडे भरघोस निधी मागणार आहोत.
आनंदाचा दिवस साजरा करताय. आज श्री कपिलेश्वर मंदिराला या ठिकाणी ब दर्जा मिळालेला आहे. काय सांगाल आजच्या वर्गाला?
कपिलेश्वर महादेव मंदिर 2008मध्ये तीर्थक्षेत्र क घोषित होऊन शासनाने आपल्याला म्हटलं म्हणजे भक्तनिवास इमारत बनवण्याकरिता आपल्याला निधी दिला होता. त्यांचं काम आपण पूर्ण केलेलं आहे. तसंच आता आपण प्रयत्न करून ग्रामपंचायतने सहकार्य दिलं, आपल्या आमदार सावकारे साहेब यांनी सहकार्य दिलं, आपल्या गावकऱ्यांनी सहकार्य दिलं. त्यामुळे काय आहे की बा आज आपलं 9 ऑक्टोंबर 2023ला तीर्थक्षेत्र ब घोषित झालेलं आहे. त्या तीर्थक्षेत्र ब घोषित होऊन आपल्याला कमीत कमी 2 कोटी रुपयापर्यंत निधी मिळणार आहे. फक्त प्रयत्न आपल्याला करायचे आहे. सावकारे साहेबांना यश येवो हीच विनंती आहे. त्यामुळे आम्ही आज म्हटलं म्हणजे आनंद उत्सव बनवलेला आहे, फटाके फोडलेले आहे, सर्व देवी देवतांना हार हार वगैरे केलेले आहे. आम्हाला खुशी आहे त्या बाबतीमध्ये किंवा आपलं गाव तीर्थक्षेत्राच्या याच्यामध्ये गेलेलं आहे, शासनाच्या आराखड्यात आपलं गाव आलेलं आहे.
आज तो बहुत बड़ा उत्सव है और आमदार साहब ने अपने कपिलेश्वर महादेव मंदिर के लिए जो भी योजना लाई थी गांव वालों ने और उनका सहकार्य सबका, पूरे गांव का, गुरु महाराज का आशीर्वाद हो।
दर्जा मिळालेला आहे संजय भाऊ सावकारे यांच्या प्रयत्नाने आणि आम्ही लवकरात लवकर ट्रस्ट असेल, सर्व गावकरी असेल, आम्ही सर्व आमदार साहेबांकडे भरघोस निधी मागणार आहोत.
फार मोठं यश आज ट्रस्टीचं असेल, गावकऱ्यांचं असेल, सर्वांच्या मदतीने आज ब दर्जा मिळालेला आमदार साहेबांच्या माध्यमातून काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी माननीय आमदार साहेब व गावातील मंदिरावाले ट्रस्ट असतील, सरपंच असतील, सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो व वसंत पंचमीच्या ह्या दिवशी आपल्या कंडारी गावाला ब दर्जा असं कपिलेश्वर महादेव तीर्थक्षेत्र म्हणून असं घोषित झालेलं आहे. तरी आपण माननीय आमदार साहेबांनी याच्याकडे आपले पाठपुरावा जे केलेला होता त्या पाठपुराव्याला त्यांनी सहकार्य केलं. सहकार्यामुळे आणि गावातील सगळे विकास कामं जे आपले महादेव मंदिर तीर्थक्षेत्रामध्ये घाट असतील, शोषबीकरण असेल किंवा जे असतील तो निधी त्यांनी योग्यरीते किंवा त्यांच्या हिशोबाने जसं देता येईल तसं मार्गदर्शन करावं, हे नम्र विनंती.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या कुठल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे.
दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय.
रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो देखो देखो.
परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग, परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग.
HK style, HK style.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.